माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज एक आपण आत्मकथनावर आधारित आत्मकथनपर निबंध अभ्यासणार आहोत. आजचा आपला निबंध लेखनाचा विषय आहे निवृत्त व्यक्तीचे मनोगत. तेव्हा आपणास जर हा निबंध आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. निवृत्त व्यक्तीचे मनोगत, निवृत्त व्यक्तीचे आत्मकथन. आता मी निवृत्त झालोय हे वाक्य ऐकायला किती सोपं वाटतं ना, पण खरं सांगायचं तर निवृत्ती ही फक्त एका नवीन टप्प्याची सुरुवात नाही, तर काही गोष्टींच्या सत्याला सामोरं जाण्याची वेळ आहे. आयुष्यभर आपल्या हातून सगळ्यांसाठी काहीतरी चांगलं घडावं अशीच धडपड केली, पण आज माझ्याच लोकांच्या वागणुकीतला तो स्वार्थ मला जाणवतोय. कधी कधी वाटतं माणसांनी असं का वागावं? आपण ज्यांच्यावर सर्वस्व वाहिलं तेच आज स्वतःच पाहत आहे. मुलं मोठी झाली, संसाराला लागली. मी विचार केला होता की निवृत्तीनंतर सगळे एकत्र बसू, जुने दिवस आठवू, पण इथे तर मला एका कोपऱ्यात बसवलं जातंय. माझं बोलणं कोणालाही ऐकायचं नाही, निर्णय घ्यायला माझं मत विचारायचं नाही, उलट आता तुम्ही आराम करा असं म्हणून मला बाजूलाच ठेवलंय. हा आराम म्हणजे एक प्रकारची टाळाटाळ नाही का? आणि काही जण तर सरळपणे विचारतात, तुमचं आता काय आहे, तुम्हाला मदत करायची असेल तर पैशाने करा, नसेल तर राहू द्या. किती क्षणिक स्वार्थाने भरले हे सगळं जग. आयुष्यभर ज्यांच्यासाठी राबलो तेच आज मला कधी कधी भार समजत आहे. मी ज्या मित्रांना सतत मदत केली आज त्यांनाही माझ्यासाठी वेळ नाही. फोन केला तर बोलणं तिथेच संपतं, नंतर बोलू, जरा काम आहे. पण ज्या वेळेला त्यांना गरज होती तेव्हा मी माझ्या कामाच्या गर्दीतही त्यांच्यासाठी वेळ काढत होतो. नातवंडाकडून तरी काही आधार मिळेल असं वाटत होतं, पण ती तर त्यांच्या मोबाईलच्या दुनियेत हरवून गेले. माझं आयुष्यच त्यांच्या दृष्टीनं एक जुनाट कथा झाले. कधी वाटतं निवृत्तीचा अर्थ हाच का? लोकांनी सतत माझा उपयोग करून घेतला आणि आता मी निरुपयोगी झाल्यावर सोडून दिलं. हे वास्तव मान्य करायला मन तयार होत नाही. पण मग विचार करतो, मी त्यांच्यासाठी जे काही केलं ते जरी स्वार्थी असले तरी ते माझं कर्तव्य होतं. त्यांच्या वागणुकीमुळं मी माझी माणुसकी का हरवू? पण खरं सांगतो, मनातली ही पोकळी भरायला थोडा वेळ लागेल. धन्यवाद.